ढान. नमस्कार मंडळी, खास मान्सून धमाकासाठी आपण असा भन्नाट स्टॉक उपलब्ध केलेला आहे. पाहू शकतात शर्टचा, मी वेअर केलेला शर्ट आहे हा. पाहू शकतात मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. साईज M to XXL, म्हणजे पूर्ण साईज. आणि रेट म्हणतानंतर 2000 मध्ये चार, 2000 मध्ये चार शर्ट, लिलन शर्ट 2000 मध्ये चार, प्लेन, प्रिंट, व्हाईट सर्व प्रकारचा माल उपलब्ध झालेला आहे. आणि खुशखबर आहे सगळ्यांसाठी, 2000च्या चार शर्ट खरेदीवर एक शर्ट अगदी मोफत दिला जाणार आहे. म्हणजे 2000 मध्ये पाच शर्ट. क्वालिटी एक नंबर आहे, तरी एकदा व्हिजिट करा. तर मित्रांनो, खुशखबर आहे, त्याकडे 3000च्या पुढील खरेदीवर असा आकर्षक असा परफ्यूम फ्री देत आहोत आपण खास मान्सून स्पेशल धमाकासाठी. तसेच 5000च्या पुढील खरेदीवर हा इयरबड अगदी मोफत दिला जाणार आहे. 5000च्या पुढील खरेदीवर इयरबड आणि 3000च्या पुढील खरेदीवर हा परफ्यूम फ्री देणार आहोत. तर एक वेळ अवश्य खरेदीसाठी भेट द्या. आपला पत्ता तुम्हाला माहितीच आहे, राघव मेन्सवेअर, जुन्या महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या खाली, वडवणी. मित्रांनो, तुम्हाला यावंच लागतंय.